तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
दरवर्षीप्रमाणे यंदाही पर्यटन स्थळावर बंदी घालण्यात आलेली आहे. यातच ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण पट्ट्यात असलेल्या प्रसिद्ध अशा बदलापूरच्या कोंडेश्वर धबधब्यावरही ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी बंदी घातलेली आहे. कोणतीही दुर्घटना या ठिकाणी होऊ नये यासाठी प्रशासनाकडून खबरदारी म्हणून ही उपाययोजना दरवर्षी केली जाते. मात्र याचा विपरीत परिणाम येथे असलेल्या आदिवासी बांधवांवर होत आहे. शनिवार आणि रविवार सुट्टी असल्याने पर्यटक हजारोंच्या संख्येने लांबून बदलापूरच्या दिशेने पर्यटनाचा आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येथे येत असतात. मात्र कोंडेश्वरच्या अलीकडेच पोलिसांकडून त्यांना थांबवण्यात येत आहे, कारण जिल्हाधिकाऱ्यांनी घातलेली बंदी आणि म्हणूनच लांबून येणाऱ्या पर्यटकांचा हिरमोड होत आहे. त्याचबरोबर कोंडेश्वर परिसरात असलेल्या आदिवासी बांधव ज्यांनी कोंडेश्वर मंदिराच्या जवळपास पर्यटन स्थळावर आपली छोटी छोटी स्टॉल्स टाकलेली असून याच्यावर त्यांचा आणि त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह सुरू आहे. यामध्ये चहाचे, नाश्त्याचे, भुट्ट्याचे, त्याचबरोबर मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी हार, फुलं आणि नारळाची छोटी छोटी दुकानंही टाकलेली आहेत. मात्र गेल्या एक महिन्यापासून पर्यटकच नसल्याने यांची दुकानं ओसाड पडलेली आहेत. यामुळे या आदिवासी बांधवांवर उपासमारीची वेळ आली आहे.
आता ते बंदी घातलेली आहे, त्याच्यामुळे आमचा धंदा नाही होत, पाणी नाही होत, आमच्या याच्यावरती पोट भरतोय. तर त्याही दोन महिने बंद ठेवलेले आहे, त्याच्यामुळे पब्लिक येत नाही, काय नाही येत. आता आमची लोकांची मागणी आहे का त्याही चालू करायला पाहिजे, बंदी घातलेली आहे ती उठवायला पाहिजे.
जिल्हाधिकाऱ्यांनी घातलेल्या या बंदीमुळे कोंडेश्वर धबधब्यावर येणारा पर्यटक मंदिरापर्यंत पोहोचतच नाही. यामुळे स्टॉलधारकांची दुकानं ओसाड पडली आहेत. पर्यटकच नसल्याने या आदिवासी बांधवांचा व्यवसाय कसा होणार आणि त्यांना उत्पन्न कुठून मिळणार असा प्रश्न या स्टॉलधारकांसमोर उभा ठाकला आहे. आणि यामुळेच साधारण तीस ते पस्तीस दुकानदार गेल्या महिनाभरापासून त्रस्त आहेत. तर या आदिवासी बांधवांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आहे की लवकरात लवकर पर्यटन स्थळांवर लागलेली बंदी हटवावी आणि आमच्यावर आलेली उपासमारीची वेळ त्वरित थांबवावी अशी मागणी स्टॉलधारकांनी केली आहे.
काय त्रास होतो म्हणजे तर आम्ही धंदे लावले आहेत, ते तीस पस्तीस टोल आहेत, तर खाली पोलीस लोकांनी बंदोबस्त ठेवले आहे, त्याच्यामुळे आमचा धंदा होत नाही. हे दोन महिने झाले तर स्टॉल बंदच रावले आहेत, त्याच्यामुळे आमचे पोट पाण्याचा धंदा होत नाही. आमच्या लोकांची मागणी आहे का त्यांनी बंदोबस्त ठेवला तो चालू करायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
हां सर, आम्ही इकडचेच रहिवासी आहेत कोंडेश्वरचे. आम्ही पंचवीस ते तीस स्टॉल टाकलेले आहेत लोकांनी आणि सगळे त्याच्यावरच अवलंबून आहेत. पण आम्ही असं ओशाड पडलेत आमचे स्टॉल.
सरकारने बंदी आणली, त्याच्यामुळं आम्ही काहीच करू शकत नाही. त्याच्यावर काहीतरी सरकारने असं तोडगा काढायला पाहिजे का गरीब लोक त्याच्यावरच जगत आहेत. दोन ते तीन महिने तर आमचा धंदा असतो, पण असे ओशाड पडला तर आम्ही काय करायचे? ते सांगायला पाहिजे का किती महिन्याने तुमची ही बंदी उठणार आहे. तसे आम्हाला पण तयारी करायची पुढची, आम्ही पण कुठे कामधंद्याला जाऊ. त्याच्यावरच आम्ही आलो तर रविवारचं पूर्णपणे बंद असतो, सगळं आमचं नुकसान होतो आहे ना, तर आम्ही काय करणार? याच्यावर सरकारने लक्ष घालायला पाहिजे का आपले गरीब लोक कुठंतरी जगतायत दोन तीन महिने, ते सरकारने बंदी उठवायला पाहिजे. व्यवसाय स सध्या सर आम्ही याच्यावरच अवलंबून असतो आहे. दुसरं कामावर जायला आम्हाला हे नाही, पर्याय नाही दुसरा. शेती होती, शेतीची थोडीशी कामं झाली, त्याच्यानंतर हेच व्यवसाय असतो आमचा दोन महिने. त्याच्यावर असे बंदी आणले तर आम्ही काय करणार? याच्यावर सर असं आम्ही सांगायला गेलो तर दीडशे दोनशे लोकांचा आमचं हे रोज रोटी असते, ते आमची बंद झालेलं आहे. त्याला विनंती करू का लवकरात लवकर ही बंदी उठवावी आणि आमचे तीस ते पंचवीस असे स्टॉल टाकलेले आहेत. लोक पर्यटक येतील तरच धंदा होईल, नाही तर कोण खाणार आहे इकडे? कलेक्टरची आमची एकच गरिबाची मागणी आहे का हे लवकरात लवकर बंदी उठवावे आणि आमचे स्टॉलला असे पर्यटक येऊन आमचा धंदा व्हायला पाहिजे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.